दर्शकांनो नमस्कार. जीएम न्यूज मध्ये मी नेहा तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. प्रहार जनशक्ती पक्ष प्रहार जनशक्ती पक्ष हा सर्वसामान्य जनता, सर्वसामान्य शेतकरी आणि त्याचबरोबर दिव्यांगाचे प्रश्न सोडवण्यासाठी नेहमीच अग्रेसर राहिलेला आहे. त्याचबरोबर आज आपण हे बघणार आहोत की प्रहार जनशक्ती पक्ष हे या आगामी निवडणुकीसाठी म्हणजेच विधानसभा या निवडणुकीसाठी कशा प्रकारे तयारीत आहे आणि त्याचबरोबर काय प्लॅनिंग्स आहेत अकोला या जिल्ह्यासाठी. पश्चिम अकोला या भागासाठी आज आपण प्रश्न करणार आहोत ते म्हणजे प्रहार जनशक्ती पक्ष या पक्षाचे अधिकृत उमेदवार माननीय श्री अशोकजी ओळंबे सर आज आपल्यासोबत ते उपस्थित आहेत आणि प्रामुख्याने आज आपण बघत आहोत की त्यांची अकोला पश्चिम या भागामध्ये डॉक्टर म्हणून ओळख आहे. भरपूर वर्षांपासून त्यांनी या जनतेसाठी एक डॉक्टर म्हणून सेवा तर दिलेलीच आहे. उच्च शिक्षित आणि आपल्यासाठी नेहमी कार्यरत असणारे, जनतेसाठी नेहमीच तयारीत असणारे असे डॉक्टर अशोकजी ओळंबे सरांचं आपल्या चॅनलमध्ये आपण सर्वात आधी स्वागत करूयात. सर, खूप खूप स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये.
नमस्कार.
जसं की खूप वर्षांपासून आपण या पश्चिम अकोला या भागासाठी कार्यरत आहात आणि जनतेसाठी आपण सेवा दिलेली आहे आणि आता आगामी निवडणुकांसाठी आपण या तयारीत आहात. अधिकृत उमेदवार आपलं नामांकन झालेलं आहे. पण सर्वात आधी मला हे विचारायचं आहे की आता या पश्चिम या भागामध्ये काय समस्या आहेत, लोकांच्या मूळ समस्या काय आहेत किंवा काय आपल्याला सॉल्व्ह करायचे आहेत, काय प्रश्न जनतेचे सोडवायचे आहेत, काय प्लॅनिंग्स आहेत?
मी अकोला पश्चिम विधानसभा क्षेत्रामध्ये प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने बॅट या निशाणीवर उभा आहे.
बरं.
गेली बत्तीस वर्षापासून मी या शहराला जवळून बघत आहे.
हम्म. बिलकुल.
या शहराची जे पूर्वी ख्याती होती, एक सुंदर स्वच्छ शहर,
हम्म.
आताही शहर डेव्हलप झालं आहे, शहर मोठं होत आहे, परंतु शहरामध्ये विविध समस्यांनी ग्रास ग्रासलेलं शहर आहे.
बरोबर. ग्रासलेली. Yes yes.
आज आपण बघतो की नागरिक पीडित आहे.
हम्म.
नागरिकांना असं असं वाटतं आहे की पुऱ्या महाराष्ट्रामध्ये जो घर टॅक्स आहे, पाणीपट्टी आहे, हे अकोला महानगरपालिकेमध्ये सर्वात जास्त आहे, खूप जास्त आहे.
हम्म. बिलकुल. अतिशय जास्त आहे. हम्म.
त्याच्यामुळे लोक अक्षरशः हैराण आहेत.
बरोबर.
काही दुसरा मुद्दा या ठिकाणी आहे की जे व्यापारी वर्ग आहे, मोठ्या प्रमाणात मार्केट आहे, एक अतिक्रमणाची समस्या आहे त्यांची की करोडो रुपयाच्या दुकानासमोर आज कुठलीही फुटपाथची व्यवस्था नाही आहे.
हम्म. हम्म. बिलकुल.
त्या ठिकाणी पथविक्रेत्यांना त्यांना सन्मानाचं कुठंतरी यार्ड म्हणजे त्याला काय म्हणतात की एक जागा सुनिश्चित केली गेली पाहिजे.
बिलकुल. हम्म.
अशी त्यांना हक्काची जागा जर दिली तर व्यापारी मोकळा श्वास घेऊ शकतात.
त्यांनी हक्काची जागा आहे. बिलकुल.
या ठिकाणी न आपली मोरणा नदी एक ऐतिहासिक वास्तू मोरणा नदीच्या काठावर आपण पाहतो की असदगड किल्ला आहे आणि ही राजराजेश्वर नगरी आहे.
हम्म. बिलकुल. हम्म.
राजराजेश्वराच्या आशीर्वादाने या ठिकाणी सर्व जे नागरिक आहेत आज आपण आनंदात राहत आहे, जगत आहे.
हम्म. बिलकुल.
परंतु या शहराला कुठंतरी जवळपास आपण पाहतो की टेकडी नाही आहे, जवळपास पर्यटन नाही आहे.
हम्म. हम्म.
तर एखादा कुठं पाहुणा जर आला किंवा कोणी आपल्या घरी आलं, त्याला बाहेर कुठं जायचं असलं,
आणि लहान मुलं पण असतात सर आपल्या घरामध्ये
हा त्यांना सुद्धा कुठं जसं एंटरटेनमेंटसाठी काही नाही, फिरण्यासाठी वावरण्यासाठी काही त्यांना नाही आहे.
फिरण्यासाठी, वावरण्यासाठी. हम्म. बरोबर.
मला असं वाटतं की हा ऐतिहासिक वास्तू जो असदगड किल्ला आहे हा याचं पुनर् हा पुनर्वसन कर करणं ऐक आहे.
बिलकुल. वसन कसं
तो ढासळलेला आहे, त्या किल्ल्यावर सुद्धा अतिक्रमण होत आहे आणि त्याला एक पर्यटन स्थळाचा दर्जा या असदगड किल्ल्याला देऊ शकतो.
येस, खरंच आहे. हम्म. बिलकुल.
सोबतच राजराजेश्वर जे मंदिर आहे याचं सुद्धा विकासाचं कार्य चालू आहे.
हम्म. बरोबर.
खूप मोठ्या प्रमाणात शासनाने निधी सुद्धा दिलेला आहे.
बिलकुल.
त्यासाठी मी शासनाचं सुद्धा अभिनंदन करेल की बा राजराजेश्वराचे आता एक चांगलं मंदिर जसं उज्जैनच्या धर्तीवर होण्याची एक प्रक्रिया चालू आहे.
Yes yes.
आणि या ठिकाणी जे मोरणा नदीचं आपण पहा विद्रुपीकरण झालेलं आहे, या ठिकाणी सांडपाण्याची व्यवस्था नाही आहे.
हम्म हम्म.
भूमिगत गटार योजना कितीतरी वर्षापासून खितपत पडलेली आहे.
हम्म.
त्याच्यामुळे हे डासांचा प्रादुर्भाव, आरोग्याच्या समस्या आहेत.
हम्म हम्म.
या नदीचं सौंदर्यीकरण झालं पाहिजे.
बिलकुल.
या नदी पात्र मोठं पात्र आहे.
हम्म.
आपण पाहतो की पुराची जे भीती आहे किंवा पुलाचा जो आहे, पूल छोटे आहे.
बिलकुल.
हा दगडी पूल, लोखंडी पूल आणि वाशिम बायपास जो जुना बायपास आहे हा एक मोठा पूल.
हम्म.
त्याच्यानंतर एक सेतू आहे होता राजराजेश्वर सेतू, हा एकदम रपट्यासारखा बांधलेला आहे.
बिलकुल.
त्याच्यामुळे आता एक मुलगा छोटासा पुरात वाहून गेला बालक एक, तर याच्यात कसं आहे की त्याला तो उंच असला पाहिजे.
थोडस जरी पाणी आलं तर तिथे वाहून गेला. हम्म.
मला असं असं वाटतं की या जुना शहर आणि नवीन शहराची नाळ जे जुळलेली आहे याला उड्डाण पूल जर झाला, आणि माझी इच्छा आहे की इथं उड्डाण पूल व्हावा, याच्यासाठी मी प्रयत्न करणार आहोत.
हम्म. बरोबर. हम्म. बिलकुल. बरोबर.
आणि या मोरणा नदीचं सौंदर्यीकरण, आज जे पात्र मोठं आहे त्याचं खोलीकरण जर केलं आणि नदी पात्राचा जर चांगला आपण उपयोग घेतला तर त्या ठिकाणी जे फेरीवाले आहेत, पथविक्रेते आहेत, फुटपाथवाले आहेत, त्यांना सुद्धा आपण चौपाटीच्या माध्यमातून त्यांची पण विक्री होईल आणि मुलांना खेळण्यासाठी नदी पात्रामध्ये जसं आपण पाहतो की
हम्म. बिलकुल. हम्म.
पुणा असेल, नाशिक असेल, या पात्रामध्ये डेव्हलपमेंट नद्या केल्या गेल्या त्या धर्तीवर जर इथं नदीचं डेव्हलपमेंट झालं तर मला वाटतं की खूप आनंदाची गोष्ट होईल आणि हे सर्व स्वच्छ शहर, सुंदर शहर अशी आपण संकल्पना लावू शकतो.
हम्म. बरोबर. हम्म. बिलकुल सर, आता यासारख्या तर अनेक समस्या आहेतच ज्या अकोला वासियांना भेडसावत आहेत, पण त्याचबरोबर मला आता हा एक प्रामुख्याने प्रश्न विचारावासा वाटतोय की या आधी तुम्ही भाजप या पक्षासाठी काम केलेलं आहे, भरपूर वर्षांपासून आपण या पक्षाशी जुळून होतात, अचानक प्रहार जनशक्तीमध्ये येण्याचा निर्णय का बरं घेतला असावा? प्रश्न विचारते आहे जनता, जनतेचे काही प्रश्न आहेत, काय सांगा?
नाही, मी जनतेचा उमेदवार म्हणून या ठिकाणी उभा आहे.
बर.
गेली बत्तीस वर्षापासून मी भारतीय जनता पक्षाचा सच्चा सेवक म्हणून या ठिकाणी काम केलं आहे.
बिलकुल.
बूथपासून तर महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणीवर, प्रदेश ओबीसी मोर्चाचा मी सचिव म्हणजे आहे, आता मी सोडलं आहे ते पद.
हम्म. बरोबर.
परंतु हे काम करत असताना कुठेतरी असं वाटतंय की बा कार्यकर्त्यांना विश्वासात घेतलं जात नाही आहे, कार्यकर्त्यांना नवीन नवीन येणाऱ्या लोकांना वाव देता देण्यात येतो आणि का जो भारतीय जनता पक्षाचा जे एक महत्त्वाचं म्हणायचे की बा जो कार्यकर्ता आहे हा पार्टीचा कणा आहे पक्षाचा, परंतु मला असं वाटतं की पार्टीचा कणा तर कुठं दिसत नाही आहे.
हम्म. बिलकुल. हम्म हम्म हम्म. <laughs>
आणि त्याच्यामुळे मी दोन हजार चौदामध्ये उमेदवारी मागितली होती, दोन हजार एकोणीसमध्ये मागितली होती आणि चोवीसमध्ये माझं नाव मला वाटते फायनलाइज होतं. परंतु आज जे काही चालू आहे हे काही योग्य चालू नाही आहे आणि मी काही मला आमदार व्हायचं म्हणून या लढाई नाही आहे, परंतु जे अनुचित चालू आहे, जे जे पक्षामध्ये सिस्टीम बिघडलेली आहे आणि एक जनतेचा सेवक म्हणून या शहरामध्ये जे काही मोठमोठ्या आपण पाहतो की महानगरपालिकेला एका पा टिपू सुलतानचा विषय गाजत आहे, त्याच्यामुळे हिंदू मुस्लिमांमध्ये तेढ निर्माण होत आहे, तर हे नको व्हायला होतं होतं हा तर हे नको व्हायला पाहिजेत होतं.
हम्म. येस. हम्म. हम्म हम्म. तेढ निर्माण झाले आणि विनाकारणची तेढ निर्माण झालेली आहे.
आणि ज्या पक्षामध्ये कार्यकर्त्यांचा जर सन्मान होत नसेल तर मला असं वाटतं की त्या पक्षा पक्ष म्हणजे पुढं भविष्यात आपण पाहतो की मोठमोठे पक्ष नाही नाही मोठमोठे पक्ष हे झालेले आहेत, म्हणजे नादारात झालेले आहेत, की त्याचं कारण असं आहे की पक्षाने कार्यकर्त्याचा सन्मान केला पाहिजे.
हम्म. सोडलेलाच बरा. बिलकुल. हम्म.
आणि मी निष्क्रिय कार्यकर्ता नाही आहे, मी काम करणारा कार्यकर्ता आहे.
हम्म.
माझं सामाजिक क्षेत्रामध्ये काम आहे.
हम्म.
मला जरी भारतीय जनता पक्षाने सन्मान नसेल दिला तर मी या ठिकाणी सामाजिक क्षेत्रामधील कामाच्या भरवशावर या ठिकाणी मी माझी उमेदवारी कायम केलेली आहे आणि मी या ठिकाणून प्रहार जनशक्ती शक्ती पक्षाच्या उमे बॅट निशाणीवर मी निवडून येणार आहोत.
हम्म. बिलकुल सर, आता भाजप सोबत तुम्ही जुळून होतात, पण तुमच्या प्रयत्नांना, तुम्ही जे प्रामाणिकपणे कार्य केलेले आहेत त्या प्रयत्नांना न्याय मिळालेला नाही असं तुमचं म्हणणं आहे?
निश्चितच मला असं वाटतं की बा आज जर कार्यकर्ता सु सुरक्षित नसेल तर आणि ज्या पद्धतीनं कार्यकर्त्यांशी इथं वागणूक मिळते आहे, म्हणजे कार्यकर्ता तर जाऊ द्या, मोठमोठ्या पदाधिकाऱ्यांना डावलण्यात येते, त्याला संघटनेमध्ये काम करू दिले जात नाही, त्याला राजकारणामध्ये काम करू दिल्या जात नाही.
हम्म. हम्म. हम्म.
परंतु मग असं असेल तर मग कुठला कार्यकर्ता काम करणार आहे?
बरोबर.
असे भारतीय जनता पक्षाचे मला असं वाटते की आजही सत्तर ते ऐंशी टक्के जे कार्यकर्ते जुने आहेत, ज्यांना काही पद नको, त्यांना पैसा नको, पद नको, त्यांना फक्त सन्मान हवा आहे.
हम्म. येस. बिलकुल.
तर आताचा पक्ष जो आहे म्हणजे स्थानिक पातळीची गोष्ट करतो की एवढं सौजन्य नाही की बा कार्यकर्त्यांना सन्मान द्यावा. म्हणूनच मला असं वाटतं की पुढं मला वाटलं की पुढं पक्षात सन्मान मिळणार नाही, त्याच्यामुळे मी ही प्रहार जनशक्ती हा पक्ष निवडलेला आहे आणि हे जनतेसाठी, कार्यकर्त्यांच्या सन्मानासाठी मी निवडणूक लढत आहे आणि जनतेचा मला आशीर्वाद आहे.
निर्णय घेतला. बिलकुल. बिलकुल.
कारण की गेली बत्तीस वर्षापासून मी समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत स्वर्गीय गोवर्धनजी शर्मा यांच्यासोबत खांद्याला खांदा लावून काम केलेलं आहे आणि मी त्यांच्यासोबत सर्व वस्त्यांमध्ये, गल्ल्यामध्ये, मोहल्ल्यामध्ये, प्रभागामध्ये या त्या ठिकाणी भारतीय जनता पक्ष त्यावेळेस पोहोचवला.
हम्म.
आता मला असं वाटतं की दुसराही पक्ष मला <laughs> पोहोचवावा लागणार आहे.
येस, नक्कीच.
जे झालं ते ठीक आहे, परंतु आज मी एक सक्षम नेतृत्व म्हणून मी माझ्याकडे जनता पाहत आहे आणि निश्चितच जनता मला भरभरून आशीर्वाद देणार आहे.
हम्म. बरोबर. नक्कीच. आणि जनतेच्या भरपूर काही अपेक्षा आहेत आणि तुम्ही एवढ्या वर्षांपासून जनतेच्या पाठीशी होतात, त्यांच्या समस्येला, त्यांच्या हाकेला धावून जात होतात. आज जनता सुद्धा तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहीलच. आणि सर, आता अकोला पश्चिम या भागामध्ये एक आवर्जून प्रश्न विचारायचा तो म्हणजे डाबकी रोड या परिसरामध्ये पाणी आलं किंवा पाऊस आला तर भरपूर पाणी साचतं आणि पूर येतो. या समस्येला तुम्ही कशा प्रकारे तोंड देणार आहात किंवा काय करणार आहात या समस्या सोडवण्यासाठी?
पावसाळ्यामध्ये डाबकी रोडला खरोखर अक्षरशः पुराचं स्वरूप येतो, जसं तलावाचं स्वरूप येतो.
हम्म.
आणि मला असं वाटतं की पक्षात राहून पक्षाच्या जनप्रतिनिधींच्या बद्दल असं मी कोणाच्या बद्दल नाही बोललो, परंतु पक्षात राहून सुद्धा मी हा मुद्दा उचललेला आहे.
हम्म. बरोबर.
हा काही मोठी समस्या नाही आहे.
हम्म, हम्म.
ज्या वेळेस सोळा करोडचे जे रस्ते झालेले आहे त्या डाबकी रोड जो माझ्या डाबकी रोडचा जो ढापा त्या ठिकाणी जसा पूल टाकलेला आहे त्या पुलाखाली जो कितीतरी वर्षापूर्वी जेव्हा हे शहर डेव्हलप नव्हतं त्या ठिकाणी इथं बस स्टॉप होता आणि तो जो पूल बांधला होता तो त्याच्या खालचा ढापा न तोडता त्याच्यावर पुन्हा कलवट बांधलं आणि ते दोन्ही कलवट जेव्हा एकमेकावर आले त्याच्यामुळे तिथं कचरा वगैरे साचतो आणि तो अविरोध निर्माण म्हणजे त्याला पाण्याला जायला जागा मिळत नाही आणि त्याच्यामुळे हे पाणी पूर्ण वस्त्यांमध्ये, रस्त्यावर टोंगळ्या टोंगळ्या पाणी होते.
हम्म. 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 हम्म.
आणि मला असं वाटतं की डाबकी रोडचं नाव तर लोकांनी डबकी रोड ठेवलेलं आहे आणि ही समस्या शतप्रतिशत छोटी गोष्ट आहे.
Yes yes.
Dabke रोडची पाण्याची समस्या मोठी नाही आहे, खूप छोटी गोष्ट आहे. परंतु मी वारंवार जनप्रतिनिधी सांगितलं, मी आयुक्तांना सुद्धा या ठिकाणी बोलवून ती टेक्निकल समस्या सांगितली, परंतु त्याची तसदी नाही घेतली.
Yes.
परंतु मी हे शंभर टक्के समस्या सोडवणार आहे. आणि दुसरा मोठा प्रश्न या ठिकाणी आहे, तो पॅरलल जे रोड आहे ज्याला कॅनल रोड म्हणतात, तर हा रोड वाशिम जो बायपास आहे म्हणजे बाळापूर रोड, तर अहमद कॉलनीपासून तर संत गोरोबा काका मंदिर जो आहे तर त्याच्यापर्यंत हा चौपदरी रस्ता होऊ शकतो.
Yes. हम्म हा. हम्म. बिलकुल.
डाबके म्हणजे जुन्या शहराला एक शाप आहे की जुन्या शहरामध्ये मोठा रस्ता नाही आहे आणि तो एक असा मोठा पॅरलल फोर लेनचा रस्ता त्या ठिकाणी निर्माण होऊ शकतो.
मोठा रस्ताच नाही.
सोबतच वॉकिंग ट्रॅक होऊ शकते, त्या रस्त्याला सौंदर्यीकरण करता येईल आणि पॅरलल व्यवस्था वाशिमकडून येणारे लोक आणि बाळापूरहून येणाऱ्या लोकांना डायरेक्ट डाबकी रोडवर यासाठी सरळ आणि सोपा रस्ता मला असं वाटतं होतो आणि तो तो पण सुद्धा आपण करणार आहोत.
हम्म हम्म हम्म. आणि या छोट्या रस्त्यांमुळे सर ट्रॅफिक पण खूप जाम होते आणि मला वाटते प्रदूषण पण खूप वाढलेलं आहे. जसं आपण बघतो आहे की आधीचा अकोला आणि आताचा अकोला खूप जास्त फरक जाणवतो आहे. कदाचित या प्रदूषणामुळेच लोकांच्या आरोग्यांचं जे समस्या आहेत त्यांना आणखीन तोंड फुटत आहे,
शहर दिवसेंदिवस प्रत्येक शहर आहे, आपल्याला माहित आहे की हे शहरांची व्याप्ती वाढत आहे, विस्तारीकरण होत आहे, त्याच्या बाउंड्रीज वाढत आहे, नवीन नवीन वस्त्या शहरामध्ये येत आहे आणि हे येत असताना लोकसंख्येमध्ये प्रचंड वाढ होत आहे.
विस्तारत आहे. येस. वाढ होतच आहे.
आणि ज्या सुविधा आहेत, जसे आता जुना शहर नवीन शहराला जोडणारे तीन पूल आहेत, एक छोटा पूल आहे, परंतु आज कावड असेल, गणपती असेल, नवदुर्गा असेल, या काळामध्ये जुन्या शहरामधून नवीन शहरात जायला कुठलाही मार्ग नसतो आणि त्याला वाशिम बायपास, जुना जो बायपास आहे त्या ठिकाणी म्हणजे मला वाटते दोन तीन किलोमीटरचा लांब पल्ला गाठून अक्षरशः कोणी आजारी असेल, कोणी गरोदर असेल तर या महिलांना सुद्धा एवढा म्हणजे त्या त्या ठिकाणी दोन मिनिटाचा रस्ता आहे त्या ठिकाणी वीस मिनिटं लागतात.
हम्म हम्म हम्म. जागाच नसतो. हम्म हम्म. त्या प्रसंगाचा सामना करावा लागतो.
खरोखर अक्षरशः हे जनतेच्यासाठी मोठी समस्या आहे.
हम्म
मला असं वाटतं की या या रोडला नवीन आणि जुन्या शहराला उड्डाण पुलाच्या माध्यमातून जोडल्या गेलं पाहिजे आणि शहर जे रस्ते जुन्या शहरामध्ये आहेत किंवा डाबकी रोडला आहेत, इकडे बाळापूर रोड आहे, इकडं हरिहरपेठ आहे, या रोडमध्ये मोठमोठ्या ज्या गाड्या आहेत, मला वाटते की इथं कोणाचं लक्ष नाही आहे किंवा प्रशासनाचंही लक्ष नाही आहे की मोठमोठ्या ट्रक्स असतील, व्हेकल असतील, ह्या रस्त्यावर उभ्या असतात आणि हे सोपी गोष्ट आहे, प्रशासनाने हे काम केलं पाहिजे.
हम्म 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 हम्म
आणि मला वाटतं नेतृत्व चांगलं असेल तर ट्रॅफिकची समस्या पण म्हणजे राहणार नाही इथं.
हम्म.
आणि एक चांगला चांगलं नियोजन या ठिकाणी या शहरासाठी करता येईल.
रस्त्याचा आणखीन फार मोठा प्रश्न असा तो म्हणजे सर, वारंवार येथील रस्ते खोदल्या जातात आणि जर एखादा खड्डा असला तर तो तिथेच बुजवण्यात येतो, ना की त्याला पुन्हा दुरुस्त करता येईल आणि काय प्लॅनिंग करता येईल किंवा तो रस्ता पुन्हा सुरळीत व्हावा किंवा तो कायम टिकावा किंवा जास्त काळ टिकावा यासाठी कोणी प्रयत्नच नाही करत आहे. ते रस्ते वारंवार खराब होत चाललेले आहेत आणि खड्डे तिथल्या तिथेच बुजवण्यात येतात. असं का बरं होते आहे किंवा त्याच्यासाठी काय करणार?
नाही, अकोला महापालिकेमध्ये गेली मला वाटते साडेसात वर्षापासून पश्चिम विधानसभा खूप मोठा निधी आलेला आहे, खूप निधी आलेला आहे, परंतु याचं व्हिजनलेस, त्याला आपण म्हणतो व्हिजनच नाही आहे, दूरदृष्टी नाही आहे, ध्येय नाही आहे.
हम्म. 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 ध्येयच नाहीये.
कुठंतरी आपले मुलं नातू आपलं नाव काढतील असं काही करायची कोणाची इच्छा नाही आहे.
हम्म.
तर त्याच्यामुळे काय होतं की निधी येतो, फंडिंग येतो, परंतु जे रस्ते पहा तुम्ही की एक नवीन निर्माणाधीन जर रस्ता असेल तर महापालिका क्षेत्रामध्ये एका रस्त्याच्या साईडला नाली असली पाहिजे किंवा नाला असला पाहिजे, दुसऱ्या साईडला जे केबल्स आहे किंवा काही काही टाकायचं असेल तर त्यासाठी डक्ट असली पाहिजे.
हम्म. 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 हम्म.
आज अकोला महापालिका क्षेत्रामध्ये, पश्चिम विधानसभा क्षेत्रामध्ये असा कुठलाही जनप्रतिनिधी नाही आहे की त्याच्या डोक्यात आजपर्यंत ही कल्पना आली नाही की बाबा रस्ता कॉन्क्रीटचा करतो, मोठा करतो, पैसा खूप लागत आहे आणि एका साईडला नाली असली पाहिजे, एका साईडला केबलसाठी डक्ट असली पाहिजे आणि तो रस्ता कधीच फोडायचं काम पडत नाही आणि तिथं गड्डा कधीच होत नाही.
हम्म. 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 हम्म.
त्याचं कारण असं आहे की नियोजन जर योग्य असलं तर रस्ते वारंवार खोदायचं काम पडत नाही, लोकांना म्हणजे ओरडही होत नाही, रस्तेही चांगले राहतात.
हम्म. हम्म. हम्म.
परंतु मला वाटते हे प्रत्येक ठिकाणी माझे मी आता प्रश्न मागच्या वेळेस मांडला होता की रेल्वे स्टेशन ते खडकीपर्यंत हा स्ट्रेट रस्ता आहे, अकोल्याच्या सौंदर्यामध्ये सर्वात चांगला रस्ता आहे, हा सरळ जाणारा एकमेव रस्ता आहे.
हम्म. हम्म. येस. अच्छा.
या रस्त्याला जर आता चौक कुठला सौंदर्यीकरण चौक नाही अकोल्यामध्ये.
बरोबर.
आज आपण पाहतो की बुलढाणा असेल, अमरावती असेल किंवा नागपूर असेल तर चांगले जे पुतळे आहेत, महान पुरुषांचे पुतळे आहेत, त्यांचं सौंदर्यीकरण करण्यात आलं.
हम्म. सौंदर्यीकरण झालेलं आहे.
असं पाहावं वाटते की बा कुठंतरी कोण्या शहरामध्ये आलो काहीतरी चांगलं पाहायला मिळतं, तर मला वाटते एंट्री करताना छान वाटते.
हम्म. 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 आतमध्ये आल्याबरोबर चांगलं वाटतं.
अकोल्यामध्ये सुद्धा मोठमोठे चौक आहे, त्या चौकांचं सौंदर्यीकरण झालं पाहिजे, जेणेकरून एक आपला सांस्कृतिक वसा जपता आला पाहिजे. आज आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा नाही आहे अकोल्यामध्ये कुठं, एक शिवाजी पार्क सोडला तर.
येस येस. बिलकुल.
तर अशा काहीतरी महान पुरुषांचे ज्यांनी आपल्याला शिकवण दिली, हा महाराष्ट्र घडवला आणि असे जर आपण मला वाटेल त्या चौकांचं सौंदर्यीकरण केलं तर बाहेरच्या लोकांना वाटेल की बा हे चांगलं शहर आहे.
अकोल्यामध्ये आल्या आल्या फक्त धुळीचं साम्राज्यच बघायला मिळतं सर जिकडे तिकडे. यानंतर एक पाणी टंचाईचा जो मुद्दा आहे, पाणी सुद्धा जो नळाचं पाणी येतं ते आठ दिवसामधनं किंवा दहा दिवसामधनं एकदा लोकांना मिळतं. हा जो पाणी पुरवठा आहे रोज किंवा एक दिवस आड जर लोकांना मिळाला तर खूप बरं होईल, लोकांच्या याही समस्या सुटतील. काय करणार आहात?
नाही, पाणीपट्टी ज्या पद्धतीनं आकारली जाते, मला वाटते स्लम भागामध्ये अठराशे ते दोन हजार पाणीपट्टी आणि दुसऱ्या भागामध्ये चार हजार आहे.
हम्म.
तर जेवढा पैसा पाणीपट्टीच्या द्वारे महापालिकांना उत्पादन मिळते, परंतु त्या त्या पद्धतीनं पाणी लोकांना मिळत नाही.
हम्म. हम्म.
पाणी रोज दिल्या जाऊ शकते आणि एक दिवस आड काही ठिकाणी आठ दिवसात येतो, काही ठिकाणी दोन दिवसात येतो, काही ठिकाणी व्हेरिएशन आहे, वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या दिवशी पाणी जातो.
बर. हम्म. येस.
परंतु जो अकोला जो अवलंबून आहे महान डॅमवर, आणि हा डॅमचा उपसा झाला पाहिजे.
हम्म हम्म. बिलकुल.
कारण की पाणी जेव्हा भरपूर येतो, डॅमचे खोलीकरण नसल्यामुळे पाणी साठवणं कमी होते आणि साठवणं कमी झालं तर मग त्यांना विचार करावा लागतो की पाणी बा कमी कमी सोडावं, डेली सोडलं तर मग टंचाई होईल.
हम्म हम्म. बरोबर. हम्म.
म्हणजे हा काही मोठा मुद्दा नाही. महान डॅमचं खोलीकरण झालं पाहिजे, त्याचा उपसा झाला पाहिजे आणि ते एकमेव स्तोत्र आहे आपल्या अकोल्याचं की पाणी पुरवठ्याचं. त्याच पद्धतीने एम I D सीमध्ये पाण्याची टंचाई होऊ शकते. मोठमोठे उद्योग आहेत आणि आणि उद्योग असताना आपण पाहतो की नुसतं एज्युकेटेड लोकांना, सुशिक्षित लोकांना रोजगार नाही त्या ठिकाणी.
हम्म. बिलकुल.
त्या ठिकाणी ऑइल मिल असतील, दाल मिल असतील, पेवरचे का हे असतील, कारखाने असतील, तर या पद्धतीचं आहे. मला असं वाटतं की मोठमोठे पार्क या ठिकाणी झाले पाहिजे, ज्याच्यामुळे इंजिनियर्स आहेत, चांगले शिकलेले होतकरू मुलं आहेत, इथून जे पुण्याला जातात, मुंबईला जातात, त्यांना रोजगार सुद्धा या एम I D सीच्या माध्यमातून मिळाला पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
कारण की रोजगाराची समस्या अकोल्यामध्ये खूप आहे.
खूप जास्त.
अकोल्यामध्ये मिल बंद झालेले आहे. एन टी सी ऍक्ट च्या माध्यमातून इथं मिले सुरू करता आली असती, परंतु मला माहित नाही की बा का करण्यात आली नाही, का बा करण्याची इच्छा नव्हती.
हम्म. येस. बिलकुल.
तर असा रोजगाराची सुद्धा अकोल्याची मोठी समस्या आहे. अकोल्याचे मुलं पुन्हा मुंबई आणि बाहेर जात आहे, तर तिकडचे मुलं इकडे आली पाहिजे.
हम्म.
त्यांच्यासाठी जसं अमरावती आता मोठ्या प्रमाणात डेव्हलप आहे, अकोला सुद्धा या जनप्रतिनिधीच्या माध्यमातून डेव्हलप झालं पाहिजे.
येस. हम्म.
एम I D C नुसतं नाम मात्र हमाली करणाऱ्यासाठी, समजा ज्याला ओझेवाल्यासाठी नसली पाहिजे. एक सुशिक्षित आणि शिकलेल्या हायर एज्युकेशनवाल्या लोकांना सुद्धा इथं जॉब मिळाला पाहिजे, नोकरी मिळाली पाहिजे. आणि पाण्याचा जो आहे की वान प्रकल्प जो आहे, तो वान प्रकल्पावरूनही इथं पाणी टंचाईच्या काळामध्ये पाणी आणण्यात आलं होतं.
हम्म हम्म. हम्म.
चांगलं स्वच्छ पाणी आहे, छान आहे. परंतु काही गोष्टी अशा असतात की जिगाव प्रकल्पातून ज्याचा काही उपयोग नाही, तिथं आमच्या लोकांनी म्हणजे याच्या प्रतिनिधींनी तिथचा प्रयत्न केला की बा जिगावमधून पाणी आणण्यात येतं आहे, दूषित पाणी.
हम्म. हम्म हम्म.
आणि जे चांगलं आपल्या जवळ आहे
येस.
जो वारी डॅम आहे, वारी डॅमनं अकोल्याची ताण भागवलेली आहे. जर वारी डॅम आणि महानचा जो डॅम आहे ते जर दोन दोन डॅमचं जर चांगलं सुनियोजित करत असलं तर महानचं खोलीकरण करायचं आहे आणि याची साठवणूक जर वाढली तर Akola M I D C असेल, अकोला शहर असेल, अकोल्यातील कुठलाही माणूस तहानलेला राहणार नाही, प्रत्येकाला पाणी मिळेल आणि रोज मिळेल असं मला वाटतं.
हम्म, हम्म. हम्म. बिलकुल सर, आता आपण अकोला जिल्ह्यामध्ये उभे आहात, अकोला पश्चिम या भागामध्ये उमेदवारी आपण स्वीकारलेली आहे, पण येथील ज्या महिला आहेत, महिला किंवा मुली बऱ्याच ठिकाणी जॉबवर जातात किंवा काही बाहेरगावी सुद्धा जातात, तर येथील महिला किंवा शाळेच्या ज्या मुली आहेत, आता आपण बघितलेलं आहे की ज्या घटना घडत आहेत किंवा अकोल्यामध्ये सुद्धा या घटना घडलेल्या आहेत बलात्काराच्या, तर या गोष्टीसाठी किंवा मग महिला सक्षमीकरण, महिला संरक्षणासाठी आपण काय उपाययोजना करणार आहात, काय निर्णय घेणार आहात?
मला असं वाटतं की कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न आहे आणि हा महिलांचा तर प्रश्न मोठ्या प्रमाणात, हा मार्केटमध्ये व्यापाऱ्यांचा सुद्धा आहे, व्यापारी सुद्धा सुरक्षित नाही आहे, महिला तर सुरक्षितच नाही.
बर. येस. हम्म.
या ठिकाणी महिलांना जर मार्केटमध्ये काही पर्चेसिंगसाठी किंवा याच्यासाठी केलं तर त्यांना काय म्हणतात युरिनल्स नाही आहेत,
हम्म हम्म हम्म. येस.
म्हणजे एवढी मोठी समस्या आहे. आज इच्छा ज्या मुली आहेत किंवा महिला आहेत ह्या का या मार्केटमध्ये कामाला जातात, रात्री बेरात्री या ठिकाणी तर मला वाटतं सी सी टी व्ही कॅमेरे प्रत्येक ठिकाणी असले पाहिजे.
हम्म. Yes, exact.
या ठिकाणी रात्री जे पोलिसांची जे गस्ती आहे, गस्त असते, जसं महिला पोलीस आणि पुरुष पुरुष यांनी त्या त्या ठिकाणी कायदा सुव्यवस्था जोपासली पाहिजे.
हम्म.
आणि या हा आता मोठं झालं आहे शहर, हे काही छोटं शहर नाही आहे.
Yes.
ठिकठिकाणी सतर्क चौक्या ज्या ठिकाणी पूर्ण सी सी टी व्ही कॅमेऱ्याने पूर्ण शहराच्या ज्या बाउंड्रीज आहेत त्या कव्हर केल्या गेल्या पाहिजे.
हम्म. येस.
कारण की आपण फक्त जिथं घटना घडते तिथं C C T V footage घेतो, परंतु गुन्हेगार बाहेर जातो त्याला कळत नाही की, कारण की हा पूर्ण बाउंड्रीज सुद्धा त्या कव्हर करण्यात आल्या पाहिजे.
हम्म.
मला असं वाटतं की प्रत्येक ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेरे लागलेले पाहिजे चौका चौकामध्ये.
ते सर्वात जास्त महत्वाचं आहे.
आणि या ठिकाणी कॉलेजेस आहे, या ठिकाणी ट्युशन्स आहे, या ठिकाणी मोठमोठे समजा हॉस्पिटल असतील त्या ठिकाणी सुद्धा कायदा सुव्यवस्थेसाठी एक सतर्क सतर्क योजना त्या ठिकाणी राबवण्याचा निश्चय झाला पाहिजे असं मला वाटतं.
बिलकुल बिलकुल. नक्कीच खूप छान वाटलं सर तुमच्याशी यावेळेस चर्चा करत असताना. अनेक दर्शक, अनेक जनता बघते आहे आपल्याला पश्चिम अकोला या भागातील. काय सांगाल यावेळेस जनतेला किंवा काय आवाहन कराल येणाऱ्या निवडणुकीसाठी, येणाऱ्या आगामी निवडणुकांसाठी?
नमस्कार, मी डॉक्टर अशोक ओळंबे पश्चिम विधानसभा क्षेत्रातून प्रहार जनशक्ती पक्षाचा बॅट निशाणीवर उमेदवार म्हणून उभा आहे.
हम्म.
मी आपलाच उमेदवार आहे, मी जनतेचा उमेदवार आहे, मी या शहरातील प्रत्येक कार्यकर्त्यांचा उमेदवार आहे आणि या माध्यमातून ज्या अकोला शहराच्या समस्या आहेत, आज मी सांगितलं खूप मोठ्या समस्या या ठिकाणी निर्माण झालेल्या आहेत आणि एक माझ्यावर काही आरोप नाही आहे, एलिगन्स नाही आहे, मला कोणी म्हणू शकत नाही की बा म्हणजे कुठल्याही वाईट गोष्टीचा मला कोणी बोलायची कोणाची हिंमत नाही आहे.
हम्म. हम्म. Yes.
एक स्वच्छ चारित्र्यवान प्रतिमेचा उमेदवार आपल्या आपल्या समोर मी उभा आहे.
आणि सुशिक्षित सुशिक्षित उमेदवार म्हणून. Yes.
मला असं वाटते जनतेने एक हा विचार केला पाहिजे की मतं कोणाला दिली पाहिजे.
हम्म.
एक योग्य व्यक्ती, एक पर्याय म्हणून ज्या पद्धतीनं राजकीय पक्षांच्या उमेदवाऱ्या झालेल्या आहेत, एक पर्यायी व्यक्ती म्हणून आणि या शहराचा एक जागरूक नागरिक म्हणून एक योग्य उमेदवाराला आपण निवडाल असं मला नागरिकांना सांगायचं आहे.
हम्म. येस. हम्म.
आणि मला असं वाटतं की त्या सर्व गोष्टीमध्ये मी बसतो, तर नागरिकांनी मला येणाऱ्या वीस तारखेला बॅट निशाणीवर शिक्का मारून बटन दाबून बॅट निशाणीचं भरभरून मतांनी निवडून द्यावं.
हम्म हम्म.
मी तुमचा विश्वास, मी तुमचा माझ्यावरचा असलेला स्नेह हा कधीही कमी होऊ देणार नाही आणि मी शेवटपर्यंत जनतेसाठी लढणारा लढवय्या कार्यकर्ता आहे आणि मी लढत राहणार आहो. धन्यवाद.
नक्कीच, खूप खूप धन्यवाद सर दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल आणि आमच्या जीएम न्यूजला तुम्ही तुमचा अमूल्य वेळ दिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
धन्यवाद.
तर हे होते माझ्यासोबत प्रहार जनशक्ती पक्ष या पक्षाचे अधिकृत उमेदवार माननीय श्री अशोकजी ओळंबे सर. आपण बघितलेलं आहे की त्यांनी आपल्या सगळ्याच प्रश्नांची उत्तरे दिलेलीच आहेत, पण तरी देखील काही प्रश्न असतील तुम्हाला तर तुम्ही कमेंटच्या माध्यमातून विचारू शकता. आणि सरांनी निशाणी सांगितलेली आहे बॅट, या बॅट निशाणीवरती बटन दाबून तुम्हाला त्यांना विजयी करायचा आहे. प्रहार जनशक्ती पक्ष हा पर्याय म्हणून तुम्हाला निवडून देण्यासाठी उभा केलेला पक्ष आहे आणि जनतेचे प्रश्न सोडवण्याकरिता, सामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्याकरिता हा पक्ष आहे. तरी देखील आता निर्णय तुमचा आहे, तुम्हाला सुद्धा योग्य तो निर्णय घ्यायचा आहे. तुर्तास मी नेहा तुम्हा सर्वांची रजा घेतेय. बघत रहा Gajar Maharashtracha.